तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी आता गाबोलीची चिवणी मी साफ केलेली आहे. आता मस्त स्वच्छ पाण्यामध्ये धुवीन आणि मग त्यानंतर काय करणार माहिती आहे का, इथे कट मारीन असे. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज ना म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, याच्या पहिला तुम्ही ब्लॉग बघितला असणार, त्याच्यामध्ये मी तुम्हाला पनवेल उरण नाक्याचा फिश मार्केट एक्सप्लोर करून दाखवला. आणि कसं आपल्याला ऑर्डर जास्त नव्हत्या, तर आपण फक्त एकच ऑर्डर तुम्हाला सांगितलं, चिंबोरींची ऑर्डर होती फक्त. आणि कसं आहे माहिती आहे का, मार्केटमध्ये मासली फ्रेश नाही भेटत, तर त्याच्यामुळे आपण ऑर्डर पण नाही घेत.
ऑर्डरच नाही घेत, कारण आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो की तुम्हाला फ्रेश मासली मिळेल आणि ते मिळणार नाही, म्हणून आपण ऑर्डरच नाही घेत सध्या.
हा,
पाऊस पडायला स्टार्ट झाला, फ्रेश फिश यायला लागली मार्केटमध्ये, तेव्हा आम्ही ऑर्डर घेणार.
ऑर्डर घेणार. एक चिंबोरीची ऑर्डर होती त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होता. आणि माझ्यासाठी खास म्हणजे आम्हाला घरामध्ये खाण्यासाठी आम्ही पहिल्या पावसाची पहिली चिवणी आणली होती, बरोबर?
हो, आणि एवढा पाऊस पण नाही पडला. मी विचार केला, फक्त रात्री 2 का 3 तास पाऊस पडला, एकदम रात्री 2 ते 3 वाजता, त्याच्यातच ते चिवण्या आलेत.
हा,
विचार करा किती भारी.
तर मार्केटमध्ये महाग किती होती माहिती आहे का, 500 रुपयाला फक्त 5 चिवणी आणि 600 रुपयाला.
तेवढंच असते ना, 5 रुपयाला 5.
आणि एक ओळखीची होती म्हणून आपल्याला किती 6 का 8 दिलेली आहेत.
ते पण काय केलं असतील ताई, मोठं आणि छोटं मिक्स करून दिले असतील ना, तसंच करतात.
हा, तर खूप महाग असते ही चिवणी. तर आम्ही काय विचार केला, आता बघा मार्केटमधनं चिवणी आणले आणि असे खूप जण आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये मेंबर असतील का ते चिवणी आणतील आणि घरामध्ये बनवतील. तर आम्ही विचार काय केला, ती चिवण्याची तुम्हाला रेसिपीच दाखवूया, फ्रायवाली, एवढे भारी लागतात ना गाबोलीची चिवणी.
बनवते रेसिपी दाखवणार. हो
आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा उधाण होईल आणि चिवणी स्टार्ट होतील ना, तेव्हा ही डिश ना आपल्या इथे पण अवेलेबल होईल.
हो हो, ज्यांना ज्यांना खायची इच्छा असेल चिवणी तर ते आपल्याकडून ऑर्डर करू शकता. फ्रायवाली खूप जास्त टेस्टी लागते, म्हणजे जर कम्पेअर केलं ग्रेव्ही सोबत तर फ्राय खूप टेस्टी असते खायला.
मस्त लागते. दोन्ही पण रेसिपी छान असतात, पण सर्वात जास्त फ्रायवाली भारी लागते, कारण ते गाबोली ना फ्राय करून खायला भारी.
हो, फ्राय. हो, आपण पकडायला जाणार का नाही मग यावर्षी?
बघू आता या वर्षी जाऊ ना आपण मस्तपैकी ताजी ताजी.
ते पाऊस पडायला पाहिजे भरपूर एकदाच असा.
हा, भरपूर म्हणजे जवळजवळ उधाण सगळीकडे पाऊस असा पूर सारखा झाला पाहिजे, तेव्हा जास्त भेटतात. तर चला मित्रांनो, कंटिन्यू आता आपण किचन रूम मध्ये जाऊया आणि करूया रेसिपीला सुरुवात.
हो,
पण सर्वात अगोदर आपण पहिले ना एक ऑर्डर कंप्लीट करणार आहोत. तर लालबागवरनं ऑर्डर आलेली आहे, तर अर्धा किलो मटन आहे, थिकवाला सांगितलेला आहे. मग त्यानंतर सुका चिकन 1 किलो सांगितलेला आहे आणि भरलेल्या चिंबोऱ्या, ते पण शेल काढून, कवटी असते ना वरची, ती काढून बनवायला सांगितलेलं आहे.
चिकन 1 किलो. हो, आणि चिंबोरी. हो
तर ही सर्वात पहिले आपण ऑर्डर कंप्लीट करूया, मग नंतर डायरेक्टली ना चिवण्यांच्या रेसिपीला करूया सुरुवात. आणि या व्हिडिओमध्ये चिवणी कशी साफ करतात हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू राहा. हे बघा, मस्तपैकी स्नेहाने इथे मटन साफ केलेलं आहे आणि मी इथे चिंबोरे साफ केलेले आहेत, अंड्यांच्या चिंबोऱ्या बघा.
हो,
आणि ते 1 किलो चिकन पण साफ केलेलं आहे. आत्ताच अर्धा तास झाला असेल मार्केटमधनं टोमॅटो आणले. टोमॅटो पण आता महाग झाला,
आता पाऊस नाही येतो पण सगळं महाग.
100 रुपये किलो.
बापरे, लास्ट टाइम मी आणले तेव्हा 60 रुपये किलो होते, एक आठवडा पण नाही झाला.
<laughs> हा मग ना पाऊस पडला ना. सुजी सुजी.
लास्ट इयर किती 200 रुपयाची किलो वरती गेले ना श्रावण मध्ये.
हा बरोबर. सुजी हो हो.
बोल बोल बोलते की.
आता वरती जाईल कार्टून वरती.
सुजी इथे येऊ नको, काल कुकर वरती बसली डायरेक्ट.
गेली. सुजी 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 सुजी.
चलू कशी धावते. सुजी ये.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू. आता फटाफट आपण ह्या रेसिपी बनवूया आणि डिलिव्हर करूया लालबागला ना.
हो
बघा इथे आता स्नेहा चिंबोरी मसाला बनवण्यासाठी वाटण तयार करते.
हो,
आणि आता खारघरची स्नेहा एक ऑर्डर आलेली आहे, 2 किलो मसाला सांगितलेला आहे आत्ताच.
ताईने आताच घेतलेलं ना लास्ट, म्हणजे किती दिवस झाले घेतले मसाला?
हा, तरी पण 3 ते 4 दिवस झाले असतील आणि लगेच 2 किलो मसाला, म्हणजे त्यांना आवडला भरपूर ते सांगतात.
हो,
तर आता मी येते, मग त्यांचा मुलगा येते ताईंचा खारघरला.
देऊन या तुम्ही, तो पण मी माझं करते स्टार्ट. हा
चालेल, चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता पटकन आपण मसाल्याची डिलिव्हरी देऊन येऊ. तर आता आपण डेल्टा टावर जाऊलात आणि बघा हे दादा, नमस्कार दादा, तुम्ही तर आत्ताच मसाला घेतलात ना?
हो हो हो.
तरी पण किती दिवस झाले असतील?
3 दिवस, 3 दिवस झाले, 3 दिवस झाले.
3 ते 4 दिवस झाले असतील. आणि लगेच तुम्ही 2 किलो सांगितलं.
छान छान. आणि ठाण्याला नेला बहिणीने, तिला आवडलं प्रचंड.
हा,
त्यांनी परत पुन्हा सांगितलं की मागून घ्या म्हणून.
thank you thank you thank you so much. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
खरंच खूप छान वाटलं आम्हाला. तुम्ही 1 किलो घेतलं ना, आता 2 किलो.
नक्की.
Thank you thank you. आणि आता 2 किलो मसाला दिलेला आहे.
Yes yes.
Okay okay, चला दादा, thank you. मित्रांनो आता आपण घरी आलोत आणि येता येता स्नेहाने मस्तपैकी बघा इथे चिंबोरी मसाला बनवण्यासाठी ठेवलाय आणि इथे मटण बनवते ना, इथे अर्धा किलो मटण बनवते.
हो
आणि बघा इथे आता चिकन पण 1 किलो सुका चिकन बनवायचं आहे म्हणून मस्तपैकी मसाल्यामध्ये मॅरिनेशन करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि मस्तपैकी मटनला आहे बघा मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. ठीक सांगितलेलं आहे हा स्नेहा.
हो हो, चालेल.
15 दिवस झालेत अजूनपर्यंत नळ नाही आले बघा पाणी, म्हणजे 15 ते 20 मिनिटासाठी सोडते फक्त ना पाणी, मग जेवढा पाहिजे तेवढा घ्यायला लागते म्हणून.
पण आम्ही जेव्हा घर घेत होतो तेव्हा आम्ही एजंटला विचारले तर पाण्याचा प्रॉब्लेम नाही, तेव्हा सांगितलं नाही म्हणून.
हे असंच सांगतात एजंट लोक.
आणि आल्यावरती आले तेव्हा पाण्याचाच प्रॉब्लेम होतो.
महिन्यातनं जवळजवळ किती वेळा पाणी जाते ना हे, आता तरी पण 10 दिवस तरी झाले असते ना पाणी नाही.
मग आणि जातोय तर कंटिन्यू गेला तर गेला, मग एक दिवस आज गेला ना तर 10 दिवस कंटिन्यू, मग असं पाणी भरून ठेवा, मग ते असं स्टोरेज करून कंटाळा येतो.
आणि कामं पण राहतात ना मग. आता ही दुसरी बघा अशी भांडी बिंडी जमा होतात मग ना.
काय करणार आता बोल, तूच सांग काय करू बोल.
आता मी काय सांगू?
<laughs> तर मस्तपैकी बघा मटनला स्नेहाने म्हणजे वाटण टाकलेलं आहे हो.
नाही नाही नाही, आता आपण याला हळद बिळद काय नाही, कांदा आणि लसणाची पेस्ट आणि खडे मसाले टाकले, मीठ टाकले.
मसाले हळद बिलद नाही, हळद काहीच नाही, त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
हो, आता झाकण देऊन आपण 5-7 मिनिटापर्यंत हे करूया, शिजून घेऊ.
ओके, हे बघा 5 ते 7 मिनिटासाठी शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे.
शिजून घेणार.
मच्छीची ऑर्डर नाही म्हणून बघा आपल्याकडे चिकन आणि मटनची पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता ना स्नेहा.
हो.
फरक फक्त एवढाच, कधी कधी कसं असते माहिती का, आम्हाला पण भरपूर कामं असतात, तर त्याच्यामुळे ना आम्हाला मग ते घेता नाही येतो ऑर्डर, बरोबर ना.
हो, कारण मग
आता आजचाच काय आपल्याला करायचं होतं काम, आज काय होतं काम स्नेहा? ग्रिल
हा, आज रूमवाले आलेले आपले जे ओनर आहेत ते, कारण आपला रूमचा पण इथे बघा तुम्ही वरती पण बघू शकता, तिथे टाईल्स लावून घ्यायचे कारण लिकेज होईल पाऊस पडेल तेव्हा.
होणार आहे. हा हा, बघा कशी जागा आहे ते,
आणि इथून पण बेसिनच्या खालून पूर्ण माती पडते, म्हणजे इथे काय पडला ना की खालून ती पूर्ण माती खाली हे होते.
इथून माती पडते. तर याच्यामुळे आम्ही आज ऑर्डर नाही घेतल्या ना.
ऑर्डर नाही घेतले. हो, आणि ते दादा आले.
खूप जणांना वाटलं, वाईट वाटलं असेल, पण मी काय बोलणार आता त्याला, बरोबर की नाही?
तर ते दादा आले आणि किती सकाळी आले लवकर 11ला आणि 4-4:30ला घरातून गेले.
हा
मग ते कसं घेणार ना, जेवून बिवून गेले ते.
हा, मग तेच ना.
आणि आता हे माप बीप घेऊन गेले तर करतील आता चावी मागे.
मस्त की बाहेर आता ग्रिल वगैरे लावतील ना, टेन्शनच जाईल मग, आपलं सामान वगैरे एक्स्ट्रा राहील तिथे बाहेरच.
हा, मग आपलं सामान वगैरे एक्स्ट्रा. हो.
तर याच्यामुळे आम्ही कधी कधी हे घेत नाही. आणि खूप जणांना मी मेसेज करून पण सांगितलं ऑर्डर येत होते, तर आमच्या किचनमधलं काम चालू आहे म्हणून आम्ही ऑर्डर नाही घेतले आज म्हणून. Okay, no problem, next time देतील आपल्याला ऑर्डर. तर आता इथे स्नेहा मटण बनवण्यासाठी ना वाटण तयार करते.
हा. हा, वाटण.
तर हे बघा मित्रांनो, फायनली तिन्ही पण रेसिपी झाली. इथे तुम्ही बघताय मटण मस्तपैकी थिक बनवलंय बघा स्नेहाने, आणि इथे तुम्ही चिकन बघताय, आणि इथे तुम्ही बघताय चिंबोरी मसाला. आणि आता डिशमध्ये भरून घेते. बघा मित्रांनो, फायनली लालबागची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. केविन दादा आहे, त्यांनी ही ऑर्डर केलेली आहे ना.
हो.
तर चला मित्रांनो, आता डिलिव्हरी बॉय येईल, त्याच्याजवळ देऊया. तर आता आपण लालबागची ऑर्डर दिलेली आहे. आणि बघा चिवनी, पहिल्या पावसाची पहिली चिवनी, म्हणजे पावसाची अजून पाऊस तर पडला नाही पण आली मार्केटला, सकाळी आणून ठेवली होती मी, गाबोलीची चिवनी आहे. तर आता मी तुम्हाला दाखवतो साफ कशी करायची. बहुतेक जण जी पहिलीची लोकं होती ना, ती काय करायची माहिती का, चुलीमध्ये लाखारी असायची, ती लाखारी घ्यायची आणि असा हात या हाताला हातावरती घ्यायची, म्हणजे एक काटा आहे ना, ते काट्याला लावायची.
हम्म.
इथे, आणि मग नंतर काटा तोडायची. पण मी आता तुम्हाला वेगळी पद्धत दाखवणार आहे. हे तर तुम्हाला काटा तोडाच लागेल. हे 3 काटे असतात, एक हा एक आणि हा एक आणि हा एक. जरा जर तुम्ही मार्केटमध्ये आणले जपून साफ करा, कारण एवढी डेंजर असतात ना काटे. एकदा तुमच्या असा बोटाला लागला ना का डायरेक्ट तुमचा हा बोट आहे ना एवढी जोरात यायला लागेल ना, इंजेक्शन पेक्षा पण एकदम बेकार. आणि मग नंतर थोड्या वेळानं ह्यो अंगठा आहे ना असं सून पडेल, तुम्हाला वाटणारच नाही का काय होतंय आणि काय. आणि 15 मिनिटामध्ये हा अंगठा ही साईज एवढी असेल ना त्याची साईज एवढी होईल, एवढी सुजन चढेल, एवढा डेंजर आहे.
एवढा डेंजर आहे.
म्हणजे जपून तुम्ही साफ करा मार्केटमधनं आणणार तेव्हा. हे बघा आता मला कशी मला सवय आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते. हा पहिला ती काटा तोडायचा आहे आपल्याला, याला वल्गन सुद्धा बोलतात. आणि काटा या असं कुठे पण ठेवू नका, पाया बियामध्ये याला ना डायरेक्ट पॉइझन पकडतो, याने ऑपरेशन करावं लागतं जर निघाला नाही तर. तर हा काटा ठेवला. आता राहिले हे 2. तर आपल्याला लाखारी विकारी पूर्वीची लोकांसारखी काय घ्यायची गरज नाही, मी तुम्हाला दाखवतो. हे इथे एक असा अंगठा टाकायचा आणि इथून असं हे करायचं बाहेर. आणि हे 2 काटे आहेत ना याला सांभाळून असा पकडायचा आणि बस असं हे करायचं, झाली साफ. किती इझी.
आणि अंडी बघा,
हे फेकायचं. आणि ही गाबोली, हे बघा हिला बोलतात गाबोली.
हे खूप टेस्टी लागतात ना.
हा खूप टेस्टी लागतात. याच्यातनं आणखीन साफ काय करायचं तर हे बघा, हे एवढाच हे आतडं असतात ती. ही डिश पण आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळेल, थोडं थांबा. भर पाऊस म्हणजे एकदम भरपूर पाऊस पडेल ना तेव्हा आपण ही डिश चालू करणार. मी स्वतः पकडायला जाणार आहे, 1-2 दिवस मी पकडायला जाईन, मग नंतर मार्केटमधनं आणून पण देईन तुम्हाला. हे बघा हा काटा करायचा आहे आणि मग त्यानंतर इथे पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवते, असं हे करायचा. मग नंतर हे 2 काट्यांना असं पकडायचा आणि फक्त असं खेचायचं. हे बघा गाबुली निघली बाहेर, कशी अंडी निघाली बाहेर. एकदम इझी आहे ना स्नेहा, फक्त सांभाळून करायला लागते एवढं करे.
हो, पण प्रत्येक जण नाही करू शकत. हाताला काटा बिटा कसा सवय आहे.
हा आणि मला कशी लहानपणापासून सवय आहे ना हे साफ करायची, एकदम इझी आहे. आणि सर्व गाबुलीची चिवणी आहेत, एक पण बिना गाबुलीचा निघणार नाही. हे बघा मार्केटमधनं शोधून पण आणली. हे बघा 500 रुपयाची माहिती किती, 5 होती फक्त, किती महाग असतात विचार करा.
महाग आहेत ना. आणि हल्ली आता पुढे पुढे जाऊन अजून महाग होणार ना ते.
हा हे बघा असं करायचं, एकदम इझी. एवढी साधी पद्धत दाखवली ना तुम्हाला की तुम्ही इझी करू शकताय. एवढा पार्ट असते ना हा आपल्याला फेकायचे, 2 काटे असतात त्याला. हे बघा इथली ही आतडं असतात पोटातली माशाचे, म्हणजे चिवणी माशाचे, तो आपल्याला असं खेचायचा आहे. किती इझी स्नेहा साफ केला मस्तपैकी.
हो
आता गाबुलीची चिवणी मी साफ केलेली आहे. आता मस्त स्वच्छ पाण्यामध्ये धुवीन आणि मग त्यानंतर काय करणार माहिती आहे का, इथे कट मारीन असे, जसे आपण पापलेटला सुरमईला आपण मारतो माशाला फ्राय करण्यासाठी, तसे कट करेन.
हो.
मग डायरेक्ट तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवणार फ्रायची. आणि बघा हे काटे मी आता याच्यामध्ये टाकलेले, ते बघा किती टोकदार आहेत असे.
म्हणजे जाता वेळे ना सरळ जाईल असा, पण येता वेळे ना याला आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल, येता वेळे ना ॲरो आहेत, त्याला असं म्हणजे पकडून ठेवते मासाला, मांस असतो आपला. तर मी हे काय करणार माहिती आहे का, आता हे काटे आहेत ना हे सर्व यांना ना आपला खलबत्ता आहे ना त्याच्याने असं पूर्ण असं चेचेन, जेणेकरून आपण बाहेर फेकले ना तर ते कोणाच्या पायाला नाही लागलं पाहिजे, हाताला नाही लागलं पाहिजे.
कोणाला हाताला नाही लागला पाहिजे.
कारण माझा एक फ्रेंड आहे ना, मित्र, त्याच्या पायामध्ये गेला होता, पण तो निघाला नव्हता ना, तर त्याचा ना पूर्ण म्हणजे पॉइझन बनला एक जागेवरती, आणि मग नंतर त्याच्या पायाचा ना तेवढा मांस काढायला लागला बाहेर.
बापरे, पॉइझन बनला तो. कट बरोबर होते असं.
तर मला ते भीती वाटायला लागली, म्हणून मी हे चेचीन आणि फेकीन, त्रास नाही झाला पाहिजे.
नाही, आपल्यामुळे कोणाला काही त्रास नाही झाला पाहिजे, कारण आपण डस्टबिनमध्ये टाकणार तर कोण हाताशी उचलणार, मग करत आली मग काय.
आणि तुम्ही पण हे लक्षात ठेवा. हा, हाताने आता जे कचरा साफ करणार ते हातानेच काढणार, मग हाताला लागलं तर म्हणून मी त्याला चेचणार. काटा चिवण्याचा, Catfish.
तर चिवनी फ्राय करण्यासाठी मी घेतला लिंबू, तर अर्धा लिंबूचा रस घेणार आपण. ॲक्च्युली खूप दिवसातून आपण जसं शूट करतोय ना, तर मला थोडंसं हे होतं बोलताना.
कन्फ्यूज नको, बोल ना डायरेक्ट.
हां, अर्धा लिंबूचा रस घेतला आपण. इथे आपण हिरवी वाटण घेणार आहोत.
हिरवा वाटण घेतलेलं आहे.
हां सॉरी, हिरवा वाटण. तर याच्यात घेतलं आला, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. बघा अडीच ते 3 चम्मच घेतला.
नेहा, असं मी रेसिपी आता शूट करते तर विसरले सगळ्या.
हां ॲक्च्युली थोडंसं <laughs> हिरवाला हिरवी वाटण.
हिरवीला हिरवा, हिरवाला हिरवी. <laughs> मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. मित्रांनो, जर तुम्ही ऑर्डर केलं नसणार तर नक्की आमच्याकडनं हा मसाला ऑर्डर करा.
1.5 चम्मच
किती? 1.5 चमच.
स्टॉकमध्ये बनवलाय आपण मस्त.
हा.
1.5 चम्मच घेतला. हां,
मग त्यानंतर हळद. हळद किती घेतली तरी पण?
थोडीशी हळद घेतली जास्त.
थोडीशी, जसं आपण रेसिपीमध्ये घेतो तशी. आणि बघा त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे स्नेहाने.
जसं आपण फ्राय करतो तसंच आहे सिम्पल फ्राय, पण चिवनी गाबोलीचे म्हणून ते जास्त टेस्टी लागतात. आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया.
हा, हे बघा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम सिम्पल रेसिपी, काही जास्त नाही. फक्त तुमच्याजवळ स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला पाहिजे, तेव्हा ती तुमची रेसिपी सिम्पल होणार. कारण हा मसाला 32 मसाल्यापासून आम्ही बनवलाय. तर स्नेहा आता मला सांगतो एकदा, जर आपला मसाला नसला तर यांना कोणकोणता मसाला लागतील एकदा आपला?
आणि तर बघा मेन कसं असते मसाल्यामध्ये ना तिखटपणा प्लस त्याच्यात मग ते जे फ्लेवर असते ते इम्पॉर्टंट, कलर असतोय.
हा,
तर कसं असते, जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्हाला लागेल काश्मीरी मिरची आणि जे तिखट मिरची असते ती, आणि कोण कोण फिश मसाला पण टाकतात तर ते पण लागेल.
तर ते पण लागेल.
हो, गरम मसाला पण टाकतात, धणा पावडर टाकतात.
गरम मसाला लागेल, धना पावडर लागेल, काली मिरी पावडर लागेल.
म्हणजे प्रत्येकाची आपली एक हे असते, म्हणजे काय होतं टेस्ट असते, मसाल्यांचा फ्लेवर असते.
हा, पण या स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्यामध्ये सर्व मसाले आहेत, कोणताही तुम्हाला बाहेरचा मसाला टाकायची गरज नाही. मग काय गरज आहे मला सांगा तुम्ही बाहेरचा मसाला घ्यायची?
आणि जेवढे पण लोक आपली यूट्यूब फॅमिलीमधून घेतलाय ना, खरंच परत परत आता तर सगळे स्टॉक करून ठेवलाय की आता पावसाळा कसं करायचं.
आम्हाला घाम फुटलाय कव्हर करून करून.
हो ना,
तर हे बघा चांगल्या प्रकारे स्नेहाने चिवण्यांना मसाले लावून घेतलेले आहेत.
मसाले लावले. आता 15 मिनटं आपण रेस्ट करू देऊया, म्हणजे मॅरिनेट करायला ठेवूया आणि नंतर मग फ्राय करूया.
आणि आपल्याला बघा 600 रुपयाची किती चिवणी आणलेली आहेत, 2 किती आहेत? 2 4 6 8 चिवणी.
8 आहेत ना.
तरी पण मी थोडा जास्त मार्केटमध्ये फिरलो म्हणून भेटले आणि ओळख होती म्हणून 8 दिली चिवणी.
आणि आज पहिलं डे मला वाटतं म्हणून दिली आहे, याच्यानंतर देणार असं आहे का?
नाही नाही, 5 होती फक्त 500 रुपये आणि 100 रुपयाला. ही तर मोठी आहे, छोटी छोटी होती.
हां, तर तुम्ही नेहमी जाता ना. बरोबर साईज दिली ना एकदम परफेक्ट.
हा,
चला आता आपण मॅरिनेटसाठी ठेवूया 15 मिनटं. तर आता मी फिश फ्राय करायला घेते. चांगल्या प्रकारे मॅरिनेट झालेला आहे. इथे तवा पण ठेवला, आपण लोखंडी तव्यावरती बनवणार आहे. खूप टेस्टी होते मच्छी. इथे बघा रवा घेतला आहे मी आणि अर्धा चमच घेतला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. थोडासा मीठ टाकणार आहे.
आणि मच्छी बघा मस्तपैकी मॅरिनेशन झाली आहे. मच्छी म्हणजे चिवणी मासा.
हे बघा थोडंसं मीठ टाकूया आपण. आणि आता तवा पण गरम झालेला आहे, पाहिजे तेवढं आपण ऑइल घेणार, मिक्स करणार सर्व.
मग त्यानंतर स्नेहाने चिवणा मासा घेतलेला आहे, मसाल्यामध्ये मॅरिनेशन केलेला. मग त्यावरती हे बघा पिठामध्ये मिक्स करून थोडासा सांडला पाहिजे.
ते छोटा डिश घेतला ना ते, ठीक आहे काय नाही.
हा, तर या बघा असं पीठ तयार केलेलं तो लावलेला आहे आणि मस्तपैकी असं तव्यावरती सोडलेला आहे. हे बघा स्नेहाने मस्तपैकी 6 चिवणी फ्राय होण्यासाठी ठेवलेले आहे लोखंडाच्या तव्यावरती. मग स्नेहा आता अल्टी पलटी किती टायमात करायचं आपल्याला?
2 ते 3 मिनिटानंतर आपण पलटी करूया.
ओके, 2 ते 3 मिनिटानंतर आपण पलटी करणार आहोत. तर चला कंटिन्यू. तर मित्रांनो या जेवायला मस्तपैकी इथे गाबुलीची चिवणी बघताय तुम्ही आणि मटण आहे. पण आज आपण खाणार आहोत गाबुलीची चिवणी, पहिल्या पावसाची पहिली चिवणी ना. सानू तू नाही खाणार? सानू नाही खाणार, सानूला आवडत नाही. बघा एक ही गाबुली, हिला गाबुली बोलतात आणि हीच खाण्यासाठी लोक किती पैसे भरतात या मछलीला. या मित्रांनो गाबुली खायला चिवणी.
अप्रतिम, एवढं टेस्टी लागते ना, खरंच खूप छान. यो आता मी एक गाबोली बघले, पण याच्यामध्ये किती हजारो अंडे असतील ना, छोटी छोटी, आणि एवढी टेस्टी लागते ना खरंच. आह, खरी म्हणजे टेस्ट ती लगेच जिभेवरती येते स्नेहा. छान. भाकरीसोबत आता बघा इथूनशी असं मांस खायचं. अप्रतिम मित्रांनो. भाकरी थोडीशी कडक झाली, दुपारची आहे ना, बाहेरून आणलेली, तर थोडी कडक झाली म्हणून घास लागत चाललाय. पण खूप छान चिवणीची रेसिपी बनवलेली आहे स्नेहाने, फ्रायवाली, एकदम इझी आणि फुल टेस्टी. तर नक्की या सीझनला चिवणी आणा घरी गाबोलीची, आणि जशी आम्ही रेसिपी दाखवली तशी तुम्ही नक्की एकदा करा ना.
हो.
जर तुम्हाला कालवणाची, चिवणी माशाची कालवणाची रेसिपी हवी असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही ना तुमच्यासोबत ती पण रेसिपी शेअर करू. तर चला मित्रांनो, आता मस्तपैकी जेवण घेतो आणि ब्लॉगला आता इथे एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. हल्ली ना आपल्या चॅनलवरती खूप लाईक कमी येतात, तर प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.